नमस्कार मैत्रिणींनो, Matoshree Masaleमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीने हळदी पावडर कशी बनवायची त्याची रेसिपी बघूया. सर्वप्रथम आपल्याला हळद 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. कोणी कोणी हळद रात्रभर पण भिजत टाकतं, पण एवढं रात्रभर भिजत टाकण्याची आपल्याला गरज नाही. आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून मग उन्हात वाळत टाकून द्यायची. हळदीला 2 दिवस छान वाळवू द्यायचं. त्यानंतर मग आपण खलबत्त्यामध्ये ती हळदीचे छोटे तुकडे करून घ्यायचे, मगच गिरणीत दळायला घेऊन जायची. मी इथे हळद पावडर दळून आणलेली आहे. हळद पावडर दळून आणल्यावर आपल्याला ती थंड करायची असते. त्यानंतर आपल्याला हळद पावडर किंवा कुठलाही मसाला हा शक्यतो करून काचेच्या बरणीतच आपण भरायचा. हळद बरणीत भरण्यापूर्वी आपल्याला ती गाळणीने गाळून घ्यायची आहे आणि मग ती बरणीत भरायची आहे. हळद आता आपली बरणीत भरून झालेली आहे. आता आपण हळदीमध्ये एक हिंगाचा खडा टाकून ठेवायचा, म्हणजे आपल्या हळदीचा स्वाद जसा तसा टिकून राहतो. आणि हळद बनवणं एकदम सोपं आहे. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही माझ्या पद्धतीने घरीच हळद बनवा आणि जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही आपल्या Matoshree Masaleमध्ये हळद ऑर्डर करू शकता. मला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.